मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली माथेरानच्या पर्यटन विकासाशी संबंधित विविध प्रश्नांवर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघातील पर्यटन विकासाशी निगडीत अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आणि माथेरानसाठी ठोस निर्णय घेण्याची मागणी केली. बैठकीत धोदाणी ते माथेरान फ्युनिक्युलर रेल्वे, ई रिक्षा तसंच दस्तुरी वाहतूक तलावावरील M P nine three three प्लॉटवरील अतिक्रमण हटवणे अशा अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली. तसंच आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरान पर्यावरण संवेदनशील संनियंत्रण समिती नव्यानं गठीत करण्याची मागणी केली. यावेळी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी ई रिक्षा संदर्भात बोलताना सुप्रीम कोर्टाच्या आदेशांची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्याच्या सूचना दिल्या. माथेरानला भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या समस्यांवर उपाय म्हणून दस्तुरी येथील एम पी नाईन्टी थ्री प्लॉटवरील अतिक्रमण तातडीनं हटवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तसंच सुप्रीम कोर्टाच्या आदेशांचं पालन करून रखडलेले क्ले पेवर रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या सक्त सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. या बैठकीत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, माथेरानचे माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेचे सचिव सुनील शिंदे, माजी नगरसेवक शिवाजी शिंदे, गौरंग वाघेला आणि जहूर चिपाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. माथेरानच्या विकासाला गती देण्यासाठी हे महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये फ्युनिक्युलर रेल्वे पनवेल धोदानी ते माथेरान ही रेल्वे मागच्या वेळेला सुद्धा याचं टेंडर झालेलं होतं, परंतु ते मधल्या काळामध्ये ते प्रलंबित राहिलेलं होतं आणि त्या संदर्भात सुद्धा तात्काळ आता शंभूराजे देसाई यांनी आदेश केलेले आहेत की या संदर्भात फिजिबिलिटी रिपोर्ट तात्काळ त्या ठिकाणी रिवाईज करून या संदर्भात मागवलेला आहे. तसेच ई रिक्षा संदर्भात सुद्धा तात्काळ ई रिक्षा जे काही सर्वोच्च न्यायालयाने आदेश केलेले आहेत त्यानुसार ई रिक्षा तात्काळ त्या ठिकाणी जे हातगाडी ओढणारे रि आहेत रिक्षावाले यांना तात्काळ त्या ठिकाणी ई रिक्षा देण्यात यावी असे सुद्धा कलेक्टरांना आदेश त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. क्ले पेवर ब्लॉक हे सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी बसवण्यात यावेत हे सुद्धा सुप्रीम कोर्टने जे आदेश केलेले आहेत त्यानुसार हे सुद्धा काम तात्काळ सुरू करावं असे आदेश त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आणि म्हणून माथेरानमध्ये पार्किंगचा प्लॉट आहे, या पार्किंगच्या प्लॉटवर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या नेरूळपर्यंत खाली पार्किंगला लागल्या जातात, त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण तात्काळ हटवावं असं सुद्धा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि हा जो पार्किंगचा प्लॉट जो आहे तो प्लॉट आपण त्या ठिकाणी नगरपालिकेकडे वर्ग करावा अशा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भात महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना उद्या कॅबिनेटला आम्ही त्या ठिकाणी शंभूराजे देसाई पर्यटन मंत्री आणि आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि हा प्लॉट नगरपालिकेकडे कॅबिनेटला त्या ठिकाणी मंजुरी देऊन देण्यात यावा अशा सुद्धा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि हे मा माथेरानचे हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, जेणेकरून माथेरानमध्ये घोडेवाले असतील, स्थानिक व्यापारी असतील, या सगळ्यांनाच रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी. ज्या पद्धतीने आज दरवर्षी माथेरानला बारा ते पंधरा लाख पर्यटक त्या ठिकाणी येत असतात, तर हेच पर्यटक त्या ठिकाणी पंचवीस लाख कसे येतील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी करणार आहोत. ई रिक्षाच्या माध्यमातून असेल, फ्युनिक्युलर रेल्वे त्या ठिकाणी असेल किंवा टाटाच्या माध्यमातून रोपवे असेल, हे सारे नव्याने प्रोजेक्ट आपण माथेरानकरांसाठी त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी आणणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण एक माथेरानची सस्टेनेबल डेव्हलपमेंट व्हावी या दृष्टीने आम्ही भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
माथेरानच्या सर्वांगीण पर्यटन विकासासाठी घेतलेल्या या निर्णयांची अंमलबजावणी प्रशासन लवकरात लवकर करेल अशी अपेक्षा आहे. परंतु या सूचनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात कितपत आणि किती वेगानं होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.